नमस्कार. वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेमध्ये मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि आपण ते बजवायचं आहे.
मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने ते बजावलंच पाहिजे.
सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाला जाताना मोबाईल सोबत ठेवू नका.
मतदान कक्षात मोबाईल नेण्यास सक्त मनाई आहे.
ई व्ही एम मशीनवरील बटन दाबून आपल्या पसंतीचे मत नोंदवा.
ई व्ही एम मशीनवरील बटन दाबल्यावर व्ही व्ही पॅटमध्ये आपल्या मताची खात्री करा आणि आपले मत सुनिश्चित करा. आम्ही सगळे मतदानाला जातोय, तुम्ही पण चला.
आम्ही सगळे मतदानाला जातोय.
मजबूत लोकशाहीचा आधार, मतदान आपला अधिकार.